साईज्ञा, पप्पाला पोहे द्यायला चाललीस? काय बनवलीस ते?
पप्पा ते येत होतं ना, ते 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 ते
हा, टाकलीस त्याच्यात?
खायला देत होतो मी.
काय आहे त्याचं नाव? काय आहे? काय बनवलीस ते खायला?
पोय.
पोहे दे जा, पोहे दे.
त्यांना काय आहे?
पप्पाची मजा आहे का तुझ्या?
पोहे आहेत. Thank you.
पाणी पण दे ना पप्पाला.
पण
भेटलं का पाणी तुला?
ओहो, ते ते माती आले.
माती आले. जा आता पाणी दे जा. पप्पाचे पोहे खायचं झालं का विचार.
खाले पोहे, ठीक आहे, खाले. पाणी द्या. Thank you. पाणी.
टाकून दिला.
हॅलो.
<laughs> टाकून दिले.
अरे टाकून दिला. अरे काका,
दिसते तिला, टाकून दिले पप्पानी. टाकून दिले ना? खाल्लं नाही ना? अगं ती वाळू आहे ना, वाळू कशी गेला? आपण खोटं खोटं खेळतोय ना?
आपण खोटं खोटं खेळतोय ना? हे घे.
खोटं खोटं खेळतोय की नाही?
छान झाले त्या, एकदम छान झाले.
अजून देऊ?
आता ते
अजून देऊ का? आणि मला देणार आहेस की नाही पोहे?
हा.
कशी बनवालीस तू पोहे?
चमचा घेते टाकते.
चमचा घेते आणि टाकतेस. <laughs>
मी पहिलेच दादा.
कसं टाकालीस? बस झाले, बस मला पोहे तेवढेच बस बस बस, मला जास्त नाही आवडत. अगं पोहेला असं कोण थापटतं बाय? दे आता खायला दे. कोथिंबीर टाक वरून, अशी कोथिंबीर टाक.
अरे
हा
कुठेतरी पोट किती मध्ये
कोथिंबीर टाक. अरे वा, मस्त टाकलीस कोथिंबीर, छान केलंस डेकोरेशन. हा आता मला चम्मच पण पाहिजे सोबत.
हाताने खा.
नाही चम्मच दे ना, हाताने नाही आवडत मला.
अरे हाताने आवडते.
का ग पप्पाला चमचा आणि मला का हाताने ग?
चमचा पाहिजे.
हा दे ना मला चमचा आणि पोहे दे ना, दे ना.
चमचा.
पप्पालाच द्यायचे तुला परत परत. बघा पप्पाची परी मला देतच नाहीये, पप्पालाच देते खायला बाबा. आता पप्पा जेवणारच नाही ना रात्री? काय ग, पप्पा जेवणार नाहीत ना आता रात्री?
होते.
जेवतायत? आता एवढं दोन वेळेस पोहे खाल्ल्यावर कुठून जेवणार आहेत? <laughs>
ए हॅलो.
अरे ते मी टाकून दिलंय.
टाकून दिले, टाकून दिले ते बघ इथे टाकून दिले.
अरे.
<laughs> मारतेस ना बाबाला, खात नाही ना.
ठीक आहे, चला.
साईडनं मला का दिला नाही ग तू चहा?
देते घे.
देतेस? Thank you. मला पण चहा दिल्याबद्दल. पिऊ मी?
ऐ पे तुझ्या मंदिर थांबले.
पिऊ का मी?
पे.
छान आहे हा.
चल ना गोड्या.
मस्त आहे का तुझा चहा?
चला, आता जाऊ आपण आता घरी. जाऊ चला.
नाही ना.
उशीर झालाय का साहेब?
आता आवर तुझं किचन, आवरून घे आता तुझं.
चला, किचन आवरून घ्या, चला.
एवढे बघा किचनचे तुझे भांडे घे सगळे.
नाही.
का नाही नाही?
मला खायचे.
काय खायचं तुला?
बाय. मला भात खाला.
तुला आवडते भात खायला? हम्म?
असं नाही ग, मला भात.
काय?
मला बसायचे.
बस ना, बस ना.
मग घरी जायचे नाही का?
जायचंय ना घरी, म्हणून तर तुला बोलते किचन आवर तुझं म्हणून.
चला घरी जाऊ, चला चला.
नाही.